एक फडतूस गृहमंत्री आपल्याला लाभलेला आहे. अत्यंत लाचार, लाळघोटे करणारा उपमुख्यमंत्री पद मिळालं म्हणून नुसती फडणवीसी करणारा एक माणूस गृहमंत्री म्हणून
जली ना तेरी भी जली ना.
यांची गुंडगिरी वाढत चाललेली आहे.
कुछ भी, कुछ भी.
हातपाय तोडू, इकडे मला वाटतं ठाण्यामध्येच लोकमतच्या पत्रकाराला धमकी देण्यात आली होती ना,
नहीं.
इंगळेना. म्हणजे पत्रकारांना धमक्या दिल्या जात आहेत, महिलांना मारहाण केली जाते. बरं, ती रोशनी ती आता आम्ही भेटलो त्यांना, त्या म्हणतात की असं मी कोणतीही कॉमेंट केली नव्हती. बरं, त्यांच्याकडनं माफी मागण्याचा व्हिडिओ करून देण्यात आला, तोही त्यांनी करून दिला. त्यांनी देखील आणखी महिला बोलवण्यात आल्या आणि मारहाण झाली. मला असं वाटतं फडतूस गृहमंत्र्याला पदावरती राहायचा अधिकार नाही.
कोशिश
नहीं, मैं भूलता नहीं हूँ, नहीं, मैं भूलता नहीं हूँ. अगर मैं भूलता तो ये सरकार नहीं बनती. मैं भूलता नहीं, ये आप ध्यान में रखिए. चीजें मैं कभी भूलता नहीं हूँ. अगर मैं भूल जाता ना तो ये सरकार नहीं बनती.
खरं म्हणजे आज ते मला म्हणाले फडतूस गृहमंत्री uddhav thackeray, फडतूस नहीं कारतूस हूं मैं, झुकेगा नहीं साला, घुसेगा घुसेगा.
समझा? पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं, फायर है.
सावरकरांचा अपमान करणाऱ्यांसोबत जे राहतात त्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये यत्किंचितही सन्मान राहू शकत नाही, यत्किंचितही सन्मान राहू शकत नाही. आणि म्हणून सावरकर गौरव यात्रा ही तोपर्यंत सुरू राहील जोपर्यंत सडक्या आणि कुचक्या मेंदूचे लोक सावरकरांचा अपमान करत राहतील, तोपर्यंत सावरकर प्रेमी हे रस्त्यावर या ठिकाणी उतरून या कुचक्या सडक्या डोक्याच्या लोकांचा निषेध करत राहतील.
आग लगा दी, आग लगा दी.
अहो थांबा थांबा, इतक्यातच व्हिडिओ संपलेला नाहीये, अजून बऱ्याच गोष्टी समोर यायच्या आहेत. अनेक गोष्टी आपल्यापासून मुद्दाम लपवण्यात येतात, मात्र ह्या गोष्टींचा उलगडा झालाच पाहिजे, जो आम्ही करतच आलोय आणि पुढेही करणारच आहोत. मात्र त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, पुढच्या 40 सेकंदांची क्लिप आवर्जून बघा आणि कान देऊन ऐका सुद्धा.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम। जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम।
प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र भजन सर्वधर्म समभावाच्या नावाखाली आपल्यापासून लपवण्यात आलं, ज्याला आजपर्यंत कोणीही पुढे येऊच दिलं नाही. मात्र प्रपंच परिवाराच्या हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलवरून हे मूळ पवित्र भजन सादर करण्यात आलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र भजनच गा आणि ते आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. गेली अनेक दशकं आपण हे भ्रष्ट झालेलं भजन गात आलेलो आहोत. ईश्वर अल्लाह आपल्याला आपल्या रामाच्या पवित्र भजनात कशाला हवाय? आता पुढची दशकं तरी, पुढची शतकं तरी हे मूळ पवित्र भजनच आपली पिढी गाईल याची जबाबदारी तुम्ही घ्या. पुढचा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर एक छोटीशी विनंती. प्रपंच परिवारातर्फे 51 हिंदू कुटुंबांना अयोध्यावारी रामलल्ला दर्शन आपण घडवणार आहोत. त्यासाठी नियोजन आणि आयोजन करण्यासाठी तुम्हा सर्वांच्या सहकार्याची आणि पाठिंब्याची गरज आहे. सोबतच प्रपंच परिवारातील तमाम हिंदू रामभक्त माता बंधू भगिनी यांच्या अर्थार्जनासाठी, व्यापार व्यवसाय वृद्धीसाठी नवीन उपक्रम, नवीन योजना देखील राबवल्या जात आहेत, ज्यासाठी आम्हाला तुमच्याशी थेट संपर्क करायचा आहे, तुमच्याशी थेट संवाद साधायचा आहे. तुम्हाला फक्त इतकंच करायचं आहे की MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलची मेंबरशिप घ्यायची आहे, म्हणजे आपण थेट संवाद साधत या सगळ्या उपक्रमांना पूर्णत्वास नेऊया. चला आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
कोणाला वाटलं होतं का devendra fadanvis काय म्हणले होते की पवार साहेबांनी रिटायर झालं, छान मार्गदर्शन केलं होतं.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
आता रिटायर व्हायचं महाराष्ट्राने नाही ठरवलं पवार साहेबांनी.
कैसा लगा मेरा मजाक?
एक devendra fadanvis क्या करेगा, एक devendra fadanvis क्या करेगा, एक devendra fadanvis क्या करेगा. महाराष्ट्र एक तरफ और devendra fadanvis दूसरी तरफ.
आम्ही आज खूप आनंदित आहोत, कारण शून्य मतं असताना पाचवा उमेदवार निवडून आणायची किमया केवळ devendra fadanvis करू शकतात. पहिलं सगळ्यांनी हसी मजाक केली, हातात मतं नाहीत कसं निवडून आणणार. राज्यसभेला ॲक्च्युली दणका दिला होता, दाखवत होते आम्ही सुधारलोय, परंतु देवेंद्रजींच्या मुत्सद्देगिरीसमोर सगळ्यांनी त्या ठिकाणी आपले नतमस्तक झालेले आहेत. याचं कारण देवेंद्रजी विरोधी पक्षनेते असताना या महाराष्ट्रातील जनतेला विश्वास देऊ शकले, जो सरकार देऊ शकला नाही. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये सरकारच्या विरोधात जो असंतोष आहे किंबहुना नाराजी आहे, ते आमदारांच्या माध्यमातून या मतदानातनं व्यक्त झाली. मला तर वाटतंय, मला आठवतंय, अकेला देवेंद्र क्या करेगा, अकेला देवेंद्र क्या करेगा, अकेला देवेंद्र क्या करेगा.
अशा प्रकारच्या वल्गना केल्या गेल्या. अकेला देवेंद्र क्या कर सकता है, राज्यसभा में दिखाया, अभी विधान परिषद में दिखाया. आगे होने वाली सारी जीत केवल भारतीय जनता पार्टी की होगी, देवेंद्र जी के नेतृत्व में ही होगी.
एक devendra fadanvis क्या करेगा, एक devendra fadanvis क्या करेगा, एक devendra fadanvis क्या करेगा, महाराष्ट्र एक तरफ और devendra fadanvis दूसरी तरफ.
मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना. मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना. मैं समंदर हूं, लौट कर वापस आऊंगा. मैं समंदर हूं, लौट कर वापस आऊंगा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत राहतात. त्याच्यामुळे खूप करिअर माणसांनी, म्हणजे आता जर पवार साहेब म्हणले असते की नाही नाही मी आता सोडून देतो, देवेंद्र म्हणतात ना ते रिटायर, मी रिटायर होतो, तर महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात नाही ना तसं. खरं.
खरं तर आज महाराष्ट्रातील तमाम जनता दिवाळी साजरी करणार आहे. तिकडे devendra fadanvis आझाद मैदानावर शपथ ग्रहण करतील आणि महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी फटाके फुटतील, दिवाळी साजरी होणार आहे. आम्ही तर असंही ऐकलेलं आहे की खास फटाके घेऊन काही लोक baramati कडे गेलेले आहेत, काही कलानगर बांद्र्याला गेलेले आहेत आणि काही जण अंतरवली सराटीला सुद्धा गेलेले आहेत. देवाभाऊ मुख्यमंत्री होणार याची चर्चा अनेक दिवसांपासून सुरू होती. अनेकांच्या मनामध्ये हा प्रश्न सुद्धा होता की या शपथविधी सोहळ्याला नेमकं कोण कोण येणार आहे बरं? तर या शपथविधी सोहळ्याला दस्तूर खुद्द पंतप्रधान येणार आहेत, म्हणजेच मोदीजी, आणि त्यांच्यासोबत असणार आहेत अमित भाई शाह. यासोबतच 19 राज्यातले मुख्यमंत्री देखील या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची आणि अभिमानाची गोष्ट म्हणजे या शपथविधी सोहळ्याला 400-500 पेक्षा जास्त साधू संत महंत उपस्थित राहणार आहेत. या साधू संतांच्या महंतांच्या आशीर्वादामध्ये devendra fadanvis यांचा मुख्यमंत्रीपदी शपथग्रहण सोहळा पार पडणार आहे. देवाभाऊंसोबतच अजितदादा पवार देखील उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आणि सोबत एकनाथजी शिंदे सुद्धा असणार, यात शंकाच नाही. मित्रांनो, एकनाथजी शिंदे आपल्या गावी गेलेले होते, त्यावरून भकास आघाडीच्या भकास नेत्यांनी खूप बडबड केली की eknath shinde नाराज आहेत, eknath shinde बाहेर पडणार आहेत, eknath shinde यांच्यासोबत दगा झाला, असं काहीही नाही. देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे यांनी हसत खेळत काल संध्याकाळी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यातून जाहीर करून टाकलं की आजच्या या शपथविधी ग्रहण सोहळ्याला सगळेजण उपस्थित राहणार आहेत आणि पुढचे 5 वर्ष महायुती सरकार महाराष्ट्राचा विकास करणार आहे. अनेकांच्या मनामध्ये प्रश्न आहे की या शपथविधी ग्रहण सोहळ्याचं निमंत्रण जे आहे ते अंतरवली सराटीमध्ये गेलं आहे की नाही. आम्हाला सुद्धा हाच प्रश्न पडला आहे की अंतरवली सराटीमध्ये एक निमंत्रण द्यायला खरं तर काहीच हरकत नाही, मात्र ते दिलं गेलं नसावं अशी सुद्धा शंका आहे.
शंकेला कारण सुद्धा तसंच आहे, कारण आंतरवली सराटीमध्ये जर एकाला निमंत्रण दिलं तर तो लगेच म्हणेल की नाही नाही, माझ्यासोबत माझे सगळे सोयरे सुद्धा आले पाहिजे. आता इतक्या सगळ्या लोकांची तिथं कशी व्यवस्था करायची बरं? ज्या आझाद मैदानावर बसून आम्ही 1 लाख जण उपोषण करणार आहोत असं म्हणणाऱ्या मनोज जरांगे यांना आमंत्रण मिळालंय की नाही माहित नाही, मात्र त्याच आझाद मैदानावर devendra fadanvis मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. मनोज जरांगे यांना आमंत्रण मिळालं तरी ते जाणार नाहीत हे निश्चितच आहे, कारण गेले 14 महिने ज्या माणसाला आपण घाणघाण शिव्या दिलेल्या आहेत, ज्याच्या आईला सुद्धा आपण घाणेरड्या शिव्या दिलेल्या आहेत, त्या माणसाच्या समोर येण्याची, त्याच्या डोळे डोळे टाकून बोलण्याची हिंमत आता मनोज जरांगे यांच्यामध्ये उरली आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न. devendra fadanvis मुख्यमंत्री होणार, शपथविधी सोहळा पूर्ण होणार यासाठी मातोश्रीवर देखील आमंत्रण देण्यात आलं. मात्र मातोश्रीवरून सरळ सरळ सांगण्यात आलेलं आहे की उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे किंवा रश्मी ठाकरे यांच्यापैकी कोणीही या शपथविधी सोहळ्याला जाणार नाही. त्याचप्रमाणे सुप्रिया सुळे आणि sharad pawar यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की देवेंद्र फडणवीसांच्या या शपथविधी ग्रहण सोहळ्याला आम्ही कोणीही जाणार नाही. बरं, पवारांतर्फे असं सांगण्यात का आलेलं आहे तर त्याचं कारणही पवारांनी दिलेलं आहे. ते कारण असं आहे की sharad pawar आणि सुप्रिया सुळे यांचं म्हणणं असं आहे की सध्या संसदेचं हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि त्यामुळे आम्ही या सोहळ्याला जाणार नाही. महाराष्ट्रातले भाजपचे सर्व खासदार, इतर राज्यातले खासदार, स्वतः प्रधानमंत्री, स्वतः देशाचे गृहमंत्री या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत आणि हे तिथे संसदेचं हिवाळी अधिवेशन म्हणून हा सोहळा टाळणार आहेत. बरं, हे जर हा सोहळा टाळून तिकडे संसदेमध्ये गेले तर हे तिथे संसदेमध्ये काय करणार आहेत बरं? सुप्रिया सुळे यांनी या अगोदरच एका अनौपचारिक कार्यक्रमामध्ये जाहीर केलेलं होतं की आम्ही संसदेमध्ये काय करतो असा प्रश्न अनेकांना पडत असतो. तर मित्रांनो, आम्ही संसदेमध्ये फक्त आणि फक्त देशाचा आणि राज्याचा विकास व्हावा अशाच गप्पा करत नसतो, तर वेगवेगळ्या राज्यातून आलेल्या खासदारांसोबत आम्ही खेळीमेळीच्या गप्पा करत असतो. एकमेकांच्या बंगल्यांवर जाऊन मेजवानीचे कार्यक्रम होतात, मग आम्ही जेवण करतो. त्यानंतर तू ही साडी कुठून घेतली, मी ही साडी कुठून घेतली, तू हा दागिना कुठून घेतला, तू हा दागिना कुठून घेतला, अशा चर्चा सुद्धा आम्ही करत असतो. म्हणजे आता संसदमध्ये हिवाळी अधिवेशनाचं कारण देऊन सुप्रिया सुळे इतरांच्या साड्या दागिने कुठून कुठून घेतलेले आहेत त्याची चौकशी करायला जाणार आहेत. सुप्रिया सुळे, sharad pawar, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्याप्रमाणेच अनेकांनी devendra fadanvis यांचं शपथविधी सोहळ्याचं आमंत्रण नाकारलेलं आहे. मात्र कुठल्याही साधू संताने, महंताने या शपथविधी सोहळ्याचं आमंत्रण नाकारलेलं नाही. ते सगळेजण तिथे जमलेले आहेत. आपल्याकडे आपल्या धर्म आणि शास्त्रांमध्ये सांगितलं जातं, जिथे परमप्रतापी साधू संत महंत गोळा होतात तिथं भूत खेत प्रेत येत नाहीत. उद्धव ठाकरे यांना तर तिथे अजिबातच स्थान नाही. त्याचं कारण असं आहे की पालघरच्या साधूंचं जे मॉब लिंचिंग झालं ते महाराष्ट्र अजून विसरलेला नाही.
देश अजून विसरलेला नाही. तेव्हा या सगळ्या जमणाऱ्या साधू संतांमध्ये उद्धव ठाकरेंचं काही कामच नाही. उद्धव ठाकरे यांनी या अगोदर devendra fadanvis यांना फडतूस म्हटलं होतं, मात्र देवेंद्र फडतूसांनी स्पष्ट सांगितलं, मैं फडतूस नहीं रे काडतूस है. अकेला देवेंद्र क्या करेगा असं म्हणणाऱ्या सुप्रिया सुळे या सोहळ्याला येणार नाहीत, कारण मग अकेला देवेंद्रने काय काय करून दाखवलेलं आहे हे याची देही याची डोळा बघताना त्यांना किती त्रास होईल याची सगळ्या देशाला कल्पना आहे, महाराष्ट्राला कल्पना आहे. sharad pawar साहेबांचं एक वेळ आपण समजू शकतो, कारण त्यांच्या वयोमानानुसार, त्यांच्या प्रकृती स्वास्थ्यानुसार जर त्यांनी आराम करणं पसंत केलं तर त्यामध्ये काहीही वावगं नाही. त्याचं कारण असं आहे की विधानसभा निवडणुकीच्या प्रचारानिमित्त sharad pawar यांनी खरंच खूप दगदग केलेली आहे, खूप पायपीट केली आहे, खूप सभा घेतलेल्या आहेत. साहजिकच थकवा येणं शक्य आहे मित्रांनो. आणि तसं जर असेल आणि पवार साहेब त्या कारणामुळे जर येणार नसतील तर आमचं काहीही म्हणणं नाही. उलट आमचं म्हणणं असं आहे की पवार साहेबांनी आपल्या प्रकृतीकडे खरंच थोडंसं लक्ष दिलं पाहिजे, कारण आता लवकरच महानगरपालिकांच्या निवडणुका सुद्धा होणार आहेत, तेव्हा पवार साहेबांना पुन्हा एकदा मोर्चे बांधणी करावी लागेल. पण मग प्रकृती अस्वस्थाचं कारण देऊन sharad pawar यांनी जर वेळ मारून नेली असती तर त्यांचा धूर्तपणा पुन्हा एकदा सिद्ध झाला असता. मात्र लबाडी कशी सिद्ध झाली बघा. संसदेमध्ये हिवाळी अधिवेशन आहे म्हणून आम्ही या सोहळ्याला येणार नाही असं sharad pawar साहेबांनी सांगितलं. जेव्हा संसदेमध्ये मुख्य निर्णय घेणारे खिलाडूच नाही आहेत तर हे तिथे संसदेमध्ये जाऊन करणार काय? खरं तर आज या शपथविधी सोहळ्यामध्ये नाना पटोले आणि संजय राऊत यांचा जाहीर सत्कार करायला पाहिजे, कारण या दोघांच्या मुळेच महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येण्यामध्ये खूप मोठा वाटा आहे. आता या शपथविधी सोहळ्याला नेमकं कोण कोण येणार आणि कोण येणार नाही हे जरा वेळामध्ये स्पष्ट होणारच आहे. तेव्हा आपण devendra fadanvis यांना शुभेच्छा देऊया, भारतीय जनता पक्षाला शुभेच्छा देऊया, महाराष्ट्रातील तमाम जनतेला सुयोग्य नेता निवडल्याबद्दल शुभेच्छा देऊया, सगळ्यांचं अभिनंदन करूया. सोबतच baramati मध्ये सुप्रिया सुळे आणि sharad pawar अजितदादांचा सत्कार सोहळा ठेवून पुन्हा मानभाविकपणा करणार नाहीत अशी पण अपेक्षा करूया. मित्रांनो, प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र रामभजनच आपण गायलं पाहिजे आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा शिकवलं पाहिजे. ही आपली नैतिक जबाबदारी आहे. हिंदू प्रपंच या प्रपंच परिवाराच्या नव्या कोऱ्या युट्यूब चॅनलवरून हे पवित्र राम भजन सादर करण्यात आलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा तेच भजन ऐकवा. इथून पुढे हेच भजन गायलं गेलं पाहिजे, ही जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. मित्रांनो, प्रपंच परिवारातर्फे 51 हिंदू राम भक्त कुटुंबांना अयोध्या वारी रामलल्ला दर्शन निःशुल्क घडवण्याचा आमचा मानस आहे, ज्याची तयारी सुरू झालेली आहे. याच्या आयोजनामध्ये, नियोजनामध्ये आणि सहकार्यासाठी तुम्हा सर्वांची खूप गरज आहे. तेव्हा आपण थेट संवाद साधत हा उपक्रम तडीस नेणार आहोत.
थेट संवाद साधण्यासाठी तुम्हाला MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घ्यायची आहे, ज्याचं सन्मान शुल्क खरंच खूप कमी आहे. मित्रांनो, आपण सगळे थेट संवाद साधूया, लाईव्ह चॅट करूया. सोबतच तुम्हाला लाईव्ह चॅटमध्ये गुगल मीटची लिंक सुद्धा भेटेल. आपण यानंतर गुगल मीटवर सगळेजण प्रत्यक्ष भेटूया आणि या सगळ्या उपक्रमांचं नियोजन करूया, कारण इथून पुढे आपले उपक्रम खूप मोठे आहेत. आपल्याला आपल्या परिवारातील अनेक रामभक्त माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जनाच्या नव्या योजना आणि नव्या कल्पना राबवायच्या आहेत. आपल्या परिवारातील अनेक रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांचे व्यापार आणि व्यवसाय कसे वाढतील यासाठी सुद्धा प्रयत्न करायचे आहेत. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणात प्रपंच परिवाराशी जोडले जा, इतकीच कळकळीची विनंती. बाकी आजचा दिवस एकदम सुंदर आहे, छान आहे, मंगलमय आहे, पवित्र आहे. devendra fadanvis महाराष्ट्र राज्याचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होणार आहेत, हा सगळ्यांसाठीच आनंदाचा क्षण आहे. तेव्हा आज भरपूर आनंद साजरा करूया. मित्रांनो, devendra fadanvis यांना शुभेच्छा द्यायच्या असतील तर कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये लिहायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.